पहिलं नमन माऊलीला, पहिलं नमन ज्ञानेश्वराला, एकनाथाला, नामदेवाला. मुक्कामी वेळापूर गावाला शाहीर चढविला, पूर्ण चढवून शाहिरी साधाला, शाहीर स्वामी गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला
गातो पोवाड्याला
छत्रपती शिवरायांचा पन्हाळ्याचा प्रसंग आपल्या समोर सादर करीत आहे. छत्रपती शिवराय अब्दुल खानाचा वध करून पन्हाळ्यावर पोहोचलेले आहेत आणि पन्हाळ्यावर पोहोचले असताना मोगलांकडून सिद्धी जोहर राजांवरती चाल करून येतोय. लाखोची फौज सिद्धी जोहरकडे आहे. छत्रपती शिवराय पन्हाळ्यावर अडकलेले आहेत. मराठ्यांचा सरदार छत्रपती shivaji maharaj पन्हाळ्यावर अडकले असताना कोणत्या मराठी सरदाराला शांतपणे झोप लागलेली आहे आणि तेवढ्यात एक मराठी सरदार जागा झाला. गर गर फिरवी पट्ट्याला, गर गर फिरवी पट्ट्याला, फिरवी पट्ट्याला, चरचरा कापी मानेला, नेताजी रणांगणी निघाला. नेताजी पालकर त्या मराठी सरदाराचं नाव. सिद्धी जोहरवरती चाल करून गेला पन्हाळ्यावरती, परंतु सिद्धी जोहरची फौज असंख्य अफाट आहे. सामना चुकला, नेताजी पालकर माघारी फिरला. छत्रपती शिवराय चिंताग्रस्त आहेत, पन्हाळ्यावर अडकलेले आहेत आणि त्याच वेळी एक न्हाव्याचं पोरगा राजांपुढे आलं. राजांना म्हणताय कसं, राजा राजा समधी लोक म्हणतात मी हुबेहूब शिवरायांसारखा दिसतो. राजा या मराठी सरदाराची एक इच्छा पूर्ण करा राजा. राजांनी विचारलं, बोल काय द्यायचं? शिवा काशीदनं सांगितलं, राजा राजा तुमचा अंगरखा मला घालायला द्या राजा. राजांनी विचार केला नाही, अंगरखा काढला, शिवा काशीदला घालायला दिला. शिवा काशीद म्हणतो कसा, राजा तुमचा झिरो चौक मला घालायला द्या. शिवरायांनी झिरो चौक काढला, शिवा काशीदच्या मस्तकी लावला. आणि त्यावेळी शिवा काशीद काय म्हणतो ते लक्ष देऊन ऐका. शिवा काशीद म्हणाला, राजा राजा आता या गडावरून दोन पालख्या निघतील, एका पालखीमध्ये तुम्ही बसाल आणि दुसऱ्या पालखीमध्ये मी बसेल. राजांना प्रसंगाची जाणीव झाली. कडकडून मिठी राजांनी शिवा काशीदला मारली. राजांच्या डोळ्यामध्ये पाणी उभारलं, खळखळ पाणी डोळ्यातनं बाहेर पडलं आणि राजांनी कडकडून मिठी मारत शिवा काशीदला सांगितलं, शिवा शिवा तो आमच्यासाठी मरायला तयार झाला शिवा. त्यावेळी शिवा काशीद काय म्हणतो, राजा राजा असं हजारो शिवा काशीद गेले तरी चालतील, परंतु हजारोचा पोशिंदा माझ्या राजा शिव छत्रपती.
ठरलं, गडावरून दोन पालख्या निघतील. एका पालखीमध्ये राजे बसतील आणि दुसऱ्या पालखीमध्ये मी बसेल. पालखी मंदी स्वार समयाला, पालखी मंदी स्वार समयाला, स्वार समयाला. काय झालेला, गडावरून दोन पालख्या निघाल्या. एका पालखीमध्ये shivaji maharaj बसलेले आहेत, दुसऱ्या पालखीमध्ये शिवा काशीद. महाराजांची पालखी पुढे निघाली आणि शिवा काशीदची पालखी हिरांना कळेल या भाषेमध्ये हळूहळू मागून निघाली. त्यावेळी अचानक अंधारामध्ये दोन डोळे चमकले. कुणाचे डोळे? अर्थात शिवा काशीदला पकडण्यासाठी आलेल्या, shivaji महाराजांना पकडण्यासाठी आलेल्या हेरांचे डोळे. शिवा काशीदला कैद करण्यात आला, सिद्धी जौहरच्या पुढे ठेवण्यात आला. आणि त्यावेळी सिद्धी जौहर म्हणतोय कसा, अरे यही है क्या शिवाजी? परंतु त्याच वेळी शत्रूच्या ताब्यात असून नजरेला नजर देऊन सिद्धी जोहरला शिवा काशीद म्हणाला, अरे हो मीच आहे शिवाजी. त्यावेळी एक घोळ झाला. अफजल खानाचं पोरग फाजल खान तिथं आला. सिद्धी जौहरनं फाजल खानाला म्हणाल की तुझ्या बापाला जमलं नाही ते मी करून दाखवलं, बाग शिवाजी माझ्या पुढे उभा आहे. त्यावेळी तो फाजल खान सिद्धी जोहरला म्हणाला, माझ्या बापाच्या मृत्यूच्या वेळेला म्हणजे अफजल खान मेला त्यावेळी shivaji महाराजांच्या मस्तकावरती वार होता, मग याच्या मस्तकावरती वार आहे का? मग मात्र मग मात्र म्यानातून समशेर बाहेर काढली सिद्धी जोहरनी. पहिला वार झाला, सरळ चिरटोपावरती बसला, पाहिलं गेलं कोणताच वार नाहीये. आणि मग मात्र पायाची आग मस्तकाला गेली आणि सरळ दुसरा वार झाला शिवा काशीदच्या पोटात, सरकन रक्त बाहेर पडलं, धाडकन कोसळला शिवा काशीद आणि तिथून माती उडाली. ती माती माझ्या राजांना सांगून गेली, राजा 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 या मातीसाठी मेलो, राजा या मातीसाठी मेलो. मग मात्र छत्रपती शिवरायांच्या कालखंडात मातीसाठी मरणारी माणसं होती म्हणून हिंदवी स्वराज्य उभा राहिला. परंतु राजकारणाची तळी उचलून ऊसाची मळी खाणाऱ्यांची संख्या वाढत चालली आणि मातीसाठी प्राण देणाऱ्यांची संख्या कमी होत चालली. माणसांसाठीच जगणं संपलं आणि घरासाठीच जगणं सुरू झालं. घरातल्या संस्कारांची जागा अर्थातच परकीय संस्कृतीने घेतली. छत्रपती शिवरायांची जयंती आम्ही साजरी करायला लागलो वेगवेगळ्या गडांवरती जाऊन, तिथून ज्योत घेऊन यायला लागलो. परंतु ज्योत घेऊन धावणारा धावत असतो, परंतु त्याला काटलेला अंतर हा तो किती धावतो यावर ठरत नाही, तर गाडीतल्या किती बाटल्या संपतात यावर ठरतात. म्हणजे व्यसन मुक्ती असणाऱ्या छत्रपती शिवरायांची जयंती आम्ही व्यसनाधीन होऊन करायला लागलो. आणि म्हणून या छत्रपती शिवरायांच्या विचारांचा जागर करूया आणि पुन्हा एकदा हा संपूर्ण भारत सुजलाम सुफलाम करूया. गो बहुजन प्रतिपालक हिंदवी संस्थापक सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत योगी शिवछत्रपती shivaji maharaj की जय. भवानी. धन्यवाद.